भरपूर शेतकरी हा जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करतात. आपल्या भागात मुऱ्हा म्हशीचे पालन म्हणा किंवा संगोपन भरपूर प्रमाणात केले जाते. हरियाणा, पंजाब अशा इतर राज्यातून खरेदी आणून त्यांचे संगोपन केले जाते. अशा काळात त्यांची विशेष प्रमाणात काळजी घेणं खूप गरजेचे आहे. मोठ्या गाड्यातून त्यांना वाहून आणणे, अशा परिस्थितीमुळे त्यांचे वाहतुकीमध्ये झालेले हाल, आपल्याकडचे नवीन वातावरण, तापमानामध्ये त्यांना मिसळायला काही कालावधी लागतो. ते वातावरणात सेट होईपर्यंत त्यांच्या चाऱ्याचे व्यवस्थापन काळजीपूर्वक करणे गरजेचे आहे, तरच तो दूध व्यवसाय फायद्याचा होईल. या जातीच्या म्हशीला आहार वैरण सुका चारा 5 ते 8 किलो, ओला चारा 20 ते 22 किलो. ओल्या चाऱ्यामध्ये बाजरी, मका, कडवळ यांचा समावेश असावा.
पशुखाद्य प्रति लिटर 400 ग्राम व त्यात मिनरल मिक्सचर 40 ते 50 ग्राम देणे आवश्यक आहे. तो गोठा करणे हा गरजेचा आहे, कारण तिकडे त्यांना खुल्या वातावरणात बांधले जाते, खुले सोडले जाते, डबक्यामध्ये पोहायला सोडले जाते. आपण पण त्यांना इकडे आणल्यावर एका जागी बांधून ठेवतो, त्यांचे व्यायाम होत नाही. <clears throat> मग त्यामुळे जनावर दूध कमी देणे किंवा आजारी पडणे, माजावर न येणे असा प्रकार होतो. आपण जर व्यवस्थितरित्या त्यांचे संगोपन केले तर दुग्ध व्यवसाय फायद्याचा होईल. पहिल्या 21 दिवसामध्ये जनावर माजाला येते, त्यानंतर 42 दिवस, त्यानंतर 63 दिवस व 84 दिवस. जर पहिल्या 3 माजाला जर तुम्ही म्हैस भरवली तर 70% माज धरायचं प्रमाण असतो. त्यात पहिल्या 2 महिन्यात म्हैस माजाला येणे गरजेचे आहे. जे रेडको आहे ते कासाला लावणे गरजेचे आहे, तरच ती व्यवस्थितरित्या दूध देईल. त्यासाठी व्यवस्थितरित्या व्यवस्थापन व संगोपन करणे गरजेचे आहे. अशा प्रकारे संगोपन केले तर जो शेतकरी आहे, जो जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करतो, तर हा दुग्ध व्यवसाय त्यासाठी फायदेशीर होईल.
आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा.